तल्लीन ठेवण्यासाठी हे करा व्यायाम नियमितपणे. आजच्या धगधगीच्या जीवनात शरीरासोबत मानसिक आरोग्य देखील सांभाळणं हे एक प्रकारचं आव्हान आहे. पण तुम्हाला आजच्या शर्यतीच्या युगात तग धरून टिकून ठेवण्यासाठी मानसिक आरोग्याला जास्तीत जास्त सांभाळणं फार गरजेचे आहे. थोडक्यात काय तर आज आपण जे खातो त्यातील आवश्यक पौष्टिक घटकांमुळेच मेंदूला चालना मिळत असते, त्यामुळेच आपली वाढ होत असते. याशिवाय बदलत्या काळासोबत मानसिक आरोग्य व्यवस्थित ठेवण्यासाठी आपल्या रोजच्या आहारात काही पदार्थांचा समावेश आणि काही क्रियांचा समावेश करणे फार गरजेचे असते. तर जाणून घ्या कोणते पदार्थ आणि काय केल्याने मेंदूला चालना मिळू शकते आणि बुद्धी तल्लीन होऊ शकते. तर हे पदार्थ नियमितपणे आहारात असतील तर मानसिक आरोग्य सुरळीत राखण्यास मदत करतील. तर अक्रोड आणि बदाम. अक्रोड किंवा हा सुकामेवा नियमितपणे खावा. 1 किंवा 2 अखंड अक्रोड खाल्ले तरी पुरेसे आहे. बदाम खाऊनही स्मरणशक्ती वाढते. 4 बदाम आदल्या दिवशी रात्री दुधात भिजत घालावेत आणि ते दुधासह सकाळी अनुशापोटी चावून खावेत, त्यामुळे फायदा होऊ शकतो. मासे मांसाहारी असेल तर रेड मीटपेक्षा जास्त खाणं कधीही चांगलं. मासे खाणं एकंदरीत मानसिक आरोग्यासाठी चांगलं आहे. स्मरणशक्ती वाढण्यास याची फार मदत होते. रावस, बांगडा या प्रकारच्या माशामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे मेंदू तल्लीन राहतो. आठवड्यातून 2 वेळा हे मासे खाल्ल्याने अनेक मेंदूचे विकार दूर राहतात. शिवाय स्मरणशक्ती तीक्ष्ण राहते. मेंदूचा व्यायाम. आता तुम्ही म्हणाल मेंदूचा व्यायाम कसा करायचा? मेंदूला सतत चालना देण्यासाठी वेगवेगळे खेळ खेळावेत, म्हणजे सुडोकू, कोडी, बुद्धिबळ अशा प्रकारचे बैठे खेळ खेळावेत. कॅल्क्युलेटरचा उपयोग करण्याऐवजी स्वतः आकडेमोड करावी. याशिवाय चित्रकला, विणकाम शिकावी आणि एखादी नवीन भाषा शिकावी, त्यामुळे मेंदू तरुण राहतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.